UNESCO ने मराठा साम्राज्यातील किल्ल्यांना दिलाय वर्ल्ड हेरिटेज म्हणजेच जागतिक वारशाचा दर्जा. संपूर्ण Maharashtraaसाठी, संपूर्ण देशासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. UNESCO ही अमेरिकेची संस्था आहे जी शिक्षण, विज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रात जागतिक स्तरावर काम करते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मूठभर मावळ्यांना सोबत घेऊन हे स्वराज्य उभारलं आणि या स्वराज्याची राखण केली या अभेद्य किल्ल्यांनी. त्यापैकी 12 किल्ले साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खंदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी. UNESCO ने या किल्ल्यांचा गौरव करताना असं म्हटलंय की नैसर्गिक भूगोलाचा वापर करून कमी खर्चात बनवलेले हे किल्ले स्थापत्यकलेचा आणि व्यवस्थापन कौशल्याचा एक अनोखा आविष्कार आहे. आपल्या महाराजांच्या किल्ल्यांची दखल जगाने घेतली आहे मंडळी. आता आपलीही जबाबदारी अजून वाढते आपल्या किल्ल्यांचा व्यवस्थित संवर्धन करण्याची. वर्ल्ड हेरिटेज साइट्समध्ये अजून कोणते किल्ले आले पाहिजेत हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी subscribe करा aasova म्हणजेच Aapali Sosal Vaahini. जय शिवराय.